नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जागतिक महिला दिनानिमित्त यशस्विता बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे जाहीर झालेल्या वीरमाता वीरपत्नी पुरस्कार्थी आपल्या सोबत आहेत. तर कल्पनाताई, कल्पना तानाजी बनसोडे आज आपल्या सोबत आहेत. तुम्हाला पुरस्कार मिळाल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप अभिनंदन लोकसंदेशच्या तर्फे. आणि आमच्या सर्व प्रेक्षकांना, महिला प्रेक्षक असतील, इतर सर्व प्रेक्षकांना आपल्या जीवन प्रवासाबद्दल थोडीशी माहिती जाणून घ्यायची आहे.
हां.
तर लोकसंदेशमध्ये आपलं स्वागत आहे. आणि कल्पनाताई, तुमचं लग्न कोणत्या साली झालं?
हं. 19/12/1984.
84 साली. आणि त्यानंतर मग तानाजी साहेबांच्या सोबत तुम्ही किती वर्ष एकत्र होतात? कारण ड्युटीसाठी त्यांना जावं लागतं, बरोबर?
हो.
मग कुठे त्यांची ड्युटी होती?
त्यांची ड्युटी जम्मू काश्मीर कुपवाडा येथे होते.
कुपवाडा येथे होते.
हं.
बरं. म्हणजे कारगिल युद्धामध्ये पण होते ते?
कारगिलच्या वेळेस. हां, होते.
अच्छा, बरं. मग काय एक्झॅक्टली, म्हणजे आता जसं तुम्ही म्हणाल की जम्मू काश्मीर कुपवाडा येथे होते, ऑपरेशन काही होतं?
हां. रक्षक, ऑपरेशन रक्षकमध्ये मध्ये शहीद झाले.
काही ऑपरेशन रक्षकमध्ये ते कार्यरत होते आणि त्याच वेळेला ते, मग त्यांना वीरमरण कसे आले काही सांगू शकाल?
हां. ते शहीद झाले. वीर वीर गोळी लागलीच की. गोळी लागून.
अच्छा, गोळी लागली.
हां.
बरं. मग आता ही बातमी जी दुःखद बातमी आहे ही तुमच्यापर्यंत कशी आणि कोणी पोचवली?
हं. तिथं गावात फोन आलेला.
कोणत्या गावी?
आमचे करोलियममध्ये होते.
करोलियममध्ये.
हं. मग एकदम म्हणजे असं धक्का बसला होता. मुलं तेव्हा लहानच होते ते आमचे.
कल्पना ताई, तुम्हाला मुलं किती?
तुमचं 4 मुलं, 2 मुली आणि 2 मुलं आहेत.
त्यावेळेला वय काय होतं?
त्यावेळेस कोणाच मुलांच माझं.
नाही, मुलांचंच.
हां. मोठी मुलगी 5वीत होती, 2 नंबरची 3रीला आणि 3 नंबरचा मुलगा 2रीत आणि लहान मुलगा होता तो 2.25 वर्षाचा होता.
पाचवी होते. बरं.
हं.
तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण 7वी.
सातवीमध्ये. मग आता वीरपत्नी वीरमाता म्हणून आज एक वीरांगणाच आम्ही म्हणतोय खरं म्हणजे तुम्हाला, कारण हा प्रवास तसा इतका सोपा नसतो.
हं. होय. होय.
आपल्या पतीचं म्हणजे निधन झाल्यानंतर, त्यांना वीरगती प्राप्त झाल्यानंतर खूप अडचणी येतात त्यांना.
हो.
खूप अडचणी आल्यानंतर या अडचणींना तुम्ही सामोरे कसे गेलात? तो तुमच्याकडे 2 मुलं 2 मुली होते, त्यांचं संगोपन कसं केलं?
हो.
सासरकडच्या लोकांनी तुम्हाला मदत केली किंवा आपल्याला आपल्या शासनाकडून आपल्याला काही योजनांचा लाभ घेता आला का?
हो.
कोणी मदत केली का त्यामध्ये तुम्हाला?
हो. हो, मदत केली होती. मदत केली आणि घरच्यांनी पण साथ दिली भरपूर.
म्हणजे साथ दिली.
आमचे जाऊ दीर ते पण चांगले होते.
म्हणजे काय असेल ती लहान मुलं होती ती ते माझ्याबरोबर यायचे. सांगलीला सर्व कामी सैनिक ऑफिसमध्ये होते, ते बरोबर असायचे.
मग सांगलीत तुम्ही कधी आलात? प्रॉपर सांगली शहरामध्ये?
प्रॉपर सांगली मुलं मोठी झाल्यानंतर 2016 साली इथं आलो.
2016 साली.
हां, मुलं तेव्हा मोठी झाली जरा.
आणि वीरमरण कोणत्या साली आलं होतं तानाजी साहेबांना?
18/5/2001 साली.
2001.
हम्म.
म्हणजे आता 25 वर्ष झालेली आहेत.
हो.
25 वर्षामध्ये तुम्ही तुमच्या मुलांचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे.
हो.
मुलांची आत्ता सध्या वय काय आहे?
आता सध्या वय मुलगी तर मोठी मुलगी 89ची, ती किती आता 35.
लग्न वगैरे झालंय म्हणजे?
हा, लग्न झालं मुलीचे.
आणि 2 मुलांचं शिक्षण
मुलांचे दोन्ही पण MBA मुलगा केले ती.
झालेलं.
एक मुलगा जॉब करतोय आणि लहान आहे तो आता क्लास करतोय, तो पण MBA शिक्षण झालं.
म्हणजे अच्छा. म्हणजे मुलांपैकी कोणी पुन्हा एकदा आर्मीमध्ये भरती झालेलं नाहीये तर देशाच्या सेवेसाठी पुन्हा तुम्ही त्यांना प्रवृत्त केलं नाहीये.
नाही. साठी नाही नाही गेलं होतं.
बर.
खरं ते लहान मुलग्याचं म्हणजे तो वंचित हे केलं, त्याला वंचित काढलेलं असं झालं.
अच्छा, असं झालं. बर.
आणि त्यानंतर कोरोना आला, ती 2-3 वर्ष त्याची गेली ते अशीच वय.
तसे गेले.
तरी पण तो ट्राय करतोय असं पोलीस भरतीमध्ये.
प्रयत्न करतायत.
हम्म.
बर. मग तुम्ही असा छोटा व्यवसाय वगैरे असा काही किंवा काही सुरू केला किंवा घरगुती एक छोटासा व्यवसाय वगैरे सुरू करायची इच्छा वगैरे झाली नाही की आपल्या मुलांचं संगोपन कसं करायचं?
नाही, व्यवसाय कुठला, घरचीच कामं.
नाही.
सासूबाई तेव्हा आमचे म्हणजे 2000 आमचं एक साली मिस्टर हे झाले.
हं.
2002 साली सासूबाई म्हणजे असं ते पाय काढलेला त्यांचा. मग त्यांची 12-13 वर्ष सेवा केली आम्ही, घरीच होतो. मग दोन आमची जाऊ 2 नंबरची आणि मी, आम्ही <coughs> त्यांची सेवा केली.
बरं.
त्यामुळं कुठं जायला येत नव्हतं. त्या वारल्यानंतर आम्ही इकडं आलो 2016 साली.
बाहेर पडलं. ओके. मग ही दुःखद बातमी तुम्हाला कळाली कशी? म्हणजे घरच्यांना आधी कळाली, मग तुम्हाला कळालं किंवा असं काय?
हा, घरच्यांनाच कळाली ना.
त्यानंतर मग तुम्हाला सांगितलं.
त्यामुळं मग काय असं एकदम असा धक्का बसला, काय करायचं काही कळना. असं गावात एकदम अंधार झाल्यासारखा झाला. आता ही लहान मुलं काय करायचं, कशी वाढवायची मुलं, म्हणजे असं लई हे झालं.
हं.
तरी पण त्यातून सावरली, मुलं लहानाची मोठी केली.
2000
मालक आपलं देश सेवेसाठी हे झाले, त्याचा मला अभिमान आहे. म्हणजे त्याचा हं,
मला एक विचारायचं आहे, सॉरी. तसं पाहायला गेलं तर आर्मीमध्ये जेव्हा काम करतात त्यांना आपल्या मुली देणं म्हणलं तर ज्यांना देशभक्ती किंवा देशप्रेम असेल अशीच लोकं आपल्या मुली त्यांना त्यांना लग्न करून देतात.
हं, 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 हो.
तुमची इच्छा होती का तुमच्या वडिलांनी मग तुम्हाला
नाही, आई वडिलांनी त्यावेळेस कुठं आपलं असं मनाने हे करायचं, आई वडील देतील तयारी, त्यांच्या आई वडिलांचंच पहिलं ऐकायचं.
प्रवृत्त केलं? पण तुमची तयारी तयारी होती तेव्हा? की नवरा आपल्या सोबत नसणार आहे, म्हणजे अगदी 2 महिने सुट्टीला येतील किंवा काय?
हं. माझं वय तेव्हा किती 15 वर्षात झाले लग्न.
15व्या वर्षी असताना लग्न झालं तुमचं.
हा. आणि 30 वर्ष होतं तेव्हा ते शहीद झाले वयाचं.
त्यांची शेवटची आठवण काय सांगू शकाल तुम्ही?
शेवटची आठवण काय ते एवढं का घेऊन दोन तीन हो.
तसे 25 वर्ष झालेले आहेत, पण तरी सुद्धा एखादी काही.
त्यांनी काहीतरी त्यांनी तसं गावावर म्हणजे असं बाग ते घालायचं असं विचार केलेला.
बरं.
शेतात बोर मारलेली, असं त्यांचं हे होतं, शेतात घर बांधायचं.
त्यांचं एक अपूर्ण स्वप्न वगैरे असं काय, ते पूर्ण केलं मग तुम्ही?
हा, तेच की. पूर्ण म्हणजे गावात आम्ही शेतात नाही घर बांधलं, तर गावात बांधलंय घर.
बरं. घर गावात बांधलेलं आहे. मग तिथे कोण असतं?
होय. कोण नाही, टाळाच लावलंय घराला. मी इथेच राहील.
मग येऊन जाऊन असता तुम्ही?
मुलांच्या शिक्षणासाठी मी इथं आले सांगलीत.
इकडे आले. बरं.
हा, येऊन जाऊन म्हणजे करोली ते सांगली एक तास लागतोय ना या जायला.
मग
मग मुलांचा अभ्यास होत नाही, म्हणून आम्ही इथंच राहिलो सांगलीत.
इथे. मग तिकडे आता कोणी नसतंय.
हं. तिथं कोणी नसतंय.
बरं. कल्पनाताई, खरंच तुमच्यासोबत आज बोलून खरंच आम्हाला खूप छान वाटते. अभिमानही आहे की अशा वीरमाता वीरपत्नींसोबत आज आम्ही काही बोलू शकतो.
हं.
त्यांचं दुःख आम्ही इतर लोकांच्यापर्यंत किंवा त्यांचा संघर्ष जो आहे आणि त्यातून त्या कशा सावरू शकल्या याचे एक उदाहरण म्हणून आम्ही सगळ्यांच्या समोर आम्ही सादर करू शकतोय.
हं. हां. हां.
तुम्हाला हा पुरस्कार वीरमाता वीर पत्नी हा पुरस्कार जो आहे तो जाहीर झाला, त्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप अभिनंदन आहे. आणि LOKSANDESH NEWSला तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
Thank you. Thank you madam.
जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद. अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.